नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अंकिता आणि तुम्ही पाहत आहात fashion Tailor channel. आज आपण रेडीमेड piping कशी बनवायची ते पाहणार आहे. सर्वप्रथम आपण त्यासाठी अर्धा मीटर फॅब्रिक घेतलेला आहे. हा मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतो. मी गोल्डन कलरचा घेतलेला आहे. तुम्हाला हवे त्या रंगाचे मार्केटमध्ये अवेलेबल असेल त्या रंगाचं तुम्ही घेऊ शकता. सर्वप्रथम आपण याच्या दोरी कट करणार आहे. त्यासाठी आपण क्रॉस कापड घ्यायचं आहे. क्रॉस कापड म्हणजे या पद्धतीने कापडला ताणल्यानंतर ते क्रॉस झालं पाहिजे, याला क्रॉस कापड बोलतात. आता आपण हे क्रॉसमध्ये कट करून घेऊया. या पद्धतीने त्याच्यावरती आपण सर्वप्रथम मार्किंग करून घेऊया. आता आपण हे कट करून घेऊया. लाईन ड्रॉ करून घेतली आहे ते. आता आपण मशीनला सिंगल फूट जॉईन करून घेतलेला आहे. याच्यासाठी आपण नेहमी सिंगल फूटच लावायचा असतो. आता आपण ह्या पट्टीला या पद्धतीने एकावरती एक असं ठेवणार आहे आणि इथून तिरकी रेष मारणार आहे. काही काही जण या पद्धतीला अशा पद्धतीने ठेवून इथूनही तिरकी मारतात, हे खूप चुकीचं आहे. या पद्धतीने ठेवून आपण शिलाई मारायची आहे तिरकसमध्ये. हे बघा या पद्धतीने. हे बघा, आता या साईडने मी शिलाई मारलेली आहे. आता ह्याला मी तिरकस कट करून घेणार आहे. हे बघा या पद्धतीने जो कोण आले ते कट करून घ्यायचं आहे आणि ही पट्टी आपली स्ट्रेट रेडी झालेली आहे. हे बघा या पद्धती. आता मार्केटमध्ये अशा पद्धतीची एक दोरी येते जी pipingसाठी वापरली जाते. ही मार्केटमध्ये इझिली अवेलेबल आहे. ही घ्यायची आहे आपण आणि हिला या पद्धतीने फोल्ड करायची आहे इथे आणि याच्या कडाने शिलाई मारायची आहे. एकदम अशी कडाने घ्यायची आहे जेणेकरून हे जे आपण दोरी टाकलेली आहे ती हल्ली नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित बसली पाहिजे.
हे बघा, या पद्धतीने आपली piping रेडी झालेली आहे. रेडीमेड piping खूप सुंदर पद्धतीने रेडी झालेली आहे. हे बघा, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.